भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी दादरच्या चैत्यभूमी आणि नागपूरच्या दीक्षाभूमीवर भीम अनुयायींची सध्या गर्दी होतीये. या दोन्ही ठिकाणी मोठ्या संख्येने अनुयायी दाखल व्हायला सुरुवात झालेली आहेत. दादरच्या चैत्यभूमीवरची दृश्य सध्या आपण बघतो आहोत आणि त्याचबरोबर नागपूरमधल्या दीक्षाभूमीच्या ठिकाणचे दृश्य देखील सध्या आपण बघतो आहोत. या ठिकाणी अनुयायींनी रांगा लावायला सुरुवात केलेली आहे आणि या दोन्ही ठिकाणी सध्या आमचे प्रतिनिधी उपस्थित आहेत. दादरमध्ये आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर सध्या आपल्याबरोबर आहेत, तर नागपूरमधून आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत आहेत. सुरुवातीला आपण मुंबईत जाऊया. देवेंद्र, कशा प्रकारचं चित्र आहे, किती गर्दी आतापर्यंत होती आणि कसं नियोजन आज दिवसभरामध्ये असणार आहे?
अमोल, डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त दादर इथल्या चैत्यभूमीमध्ये बाबासाहेबांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने आंबेडकर अनुयायी जे आहेत ते या ठिकाणी येण्यास सुरुवात झालेली आहे. आज दिवसभरच मुंबई, महाराष्ट्र आणि देशभरातच विविध कार्यक्रमांचं आयोजन बाबासाहेबांच्या जमी जयंतीनिमित्त ठिकठिकाणी करण्यात येतं आणि खास करून चैत्यभूमीवर मोठ्या संख्येने आंबेडकर अनुयायी जे आहेत ते बाबासाहेबांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी येत असतात. काही आंबेडकर अनुयायी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. काय सांगाल?
अ, सर्वप्रथम अ, बा बाबासाहेबांच्या एकशे अठ्ठावीस जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा. गेली पंधरा वर्ष मी इथे अ, प्रत्येक चौदा एप्रिलला येतो आणि बाबासाहेबांना वंदन करतो आणि इथून एक नवीन एक ऊर्जा घेऊन अ, परत जाऊन त्यांचे ज- जे काही त्यांचे विचार आहेत त्या विचारावर चालण्याचा प्रयत्न करतोय.
बरं, तुम्ही काय सांगाल?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे अठ्ठावीसव्या जन्मानिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
बरं, एक लहानगी चिमुरडी आपल्यासोबत आहे, तू काय सांगशील?
सो मी फिफ्थ स्टँडर्डमध्ये आहे अँड आम्हाला स्कूलमध्ये हे शिकवलं जातं की त्यांनी आम्हाला importance of educations and educations right दिले आहेत. So really thankful to them and सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती यांच्या हार्दिक शुभेच्छा.
नक्कीच या ठिकाणी आता हळूहळू भीम आंबेडकर अनुयायी जे आहेत ते येण्यास सुरुवात झालेली आहे आणि दिवसभरच मोठ्या संख्येने या ठिकाणी आंबेडकर अनुयायी येतात आणि त्या दृष्टीने महानगरपालिका असेल, पोलीस प्रशासन असेल किंवा संबंधित सगळ्या यंत्रणा असेल यांनी अचूक अशी व्यवस्था केलेली आहे. अमोल,
की नागपूरमध्ये काय परिस्थिती आहे जितेंद्र, कशा प्रकारचं नियोजन आज दिवसभर असणार आहे?
नक्कीच अमोल, कारण नागपूरचं दीक्षाभूमी हे भीमसैनिकांसाठी आणि आंबेडकरी अनुयायांसाठी एक महत्त्वपूर्ण असं स्थळ आहे, असं ठिकाण आहे, ऐतिहासिक ठिकाण आहे. कारण याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली होती आणि त्यानंतर या स्थळाला जे आहे ते अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असल्याने आज सकाळपासूनच भीमसैनिक आहेत, आंबेडकर अनुयायी आहेत, ते बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी या नागपूरच्या दीक्षाभूमीवर येत आहेत. मोठ्या संख्येने इथे भीमसैनिक येत आहेत. इथलं जर कार्यक्रमाची जर रूपरेषा बघितली तर आज सकाळी नऊ वाजल्यापासून इथे सामूहिक प्रार्थनेचं, सामूहिक वंदनेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर केवळ दीक्षाभूमीच नाही तर शहरभरात अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत आता काही भीमसैनिक आहेत, काही आंबेडकरी अनुयायी आहेत जे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी इथे आलेले आहेत. मला सांगा, कुठून आले आहेत तुम्ही आणि काय भावना घेऊन तुम्ही इथे आलेले आहेत?
मी प्रॉपर नागपूरचा आहे आणि इथे ऑर्डनन्स फॅक्टरीला जॉब करतो आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे अठ्ठावीसाव्या जयंतीनिमित्त मी इथे आलेलो आहे. दरवर्षी आम्ही न चुकता न करता आम्ही इथे येतो आणि इथं आल्यानंतर आम्हाला एक मनाला स्फूर्ती मिळते, एक ऊर्जा मिळते आणि नवीन चेतना मिळते. ज्या महान महामानवामुळे आम्ही इथे आहे, त्यांच्या एक ऋण म्हणून आम्ही इथे येतो आहे आणि एक आनंद, एक वेची एक हर्षोल्लास आम्हाला इथून नवीन मिळते.
काय सांगाल, तुम्ही सहकुटुंब इथे आलेले आहेत, कधीपासून येत आहे आणि काय भावना घेऊन इथे येत आहेत?
जय भीम. बाबा साहेब आम्बेडकर के जयंती के निमित्त हम लोग हर साल यहाँ पर आते हैं. हमारा पूरा परिवार यहाँ पर आता है. हम लोग प्रॉपर नागपुर के हैं और यहाँ आने के बाद हमको जो ऊर्जा मिलती है और इनके जो विचार है, इनके विचार को लेकर हम लोग चलते हैं और इन्होंने जितना भी हमारे लिए किया है, इनको हम लोग कभी भूल भी नहीं सकते और भूलना भी नहीं चाहिए. और आज का जो जनरेशन है, इस इनके विचार को लेकर अगर आज आगे बढ़ते हैं ना, तो भारत हमारा प्रबुद्ध भारत जरूर होगा. धन्यवाद.
तर बाबासाहेबांचे जे विचार आहेत ते विचार जर नवीन पिढीने घेतले तर देश समृद्ध होईल आणि जो प्रबुद्ध भारताचं जे स्वप्न होतं बाबासाहेबांचं ते पूर्ण होण्यास मदत होईल. आणि त्याच निमित्ताने इथे अभिवादन करण्यासाठी महामानवाला आपली कृत महामानवाप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी इथे मोठ्या प्रमाणात भीमसैनिक आलेले आहेत, आंबेडकरी अनुयायी आलेले आहेत आणि दिवसभर हे इथे येत राहतील. थोडा उन्हाचा तडाखा नक्कीच असेल, त्यावेळी कमी असेल, मात्र त्याची व्यवस्था देखील इथले जे स्मारक समिती आहे त्यांच्यातर्फे करण्यात आलेली आहे. एकूणच पाहता आज नागपूरमध्ये मोठं एक जल्लोषाचं, एक आनंदाचं आणि एक उत्सवाचं असं वातावरण दिसून येत आहे. अमोल.
धन्यवाद जितेंद्र शिंगाडे आणि देवेंद्र कोल्हटकर तुम्हा दोघांनाही या सविस्तर माहितीबद्दल. आणि यानंतर आपण बघणार आहोत लोकसभा निवडणुकीबाबतच्या काही बातम्या.